एक युग संपत आहे. येत्या दहा ते पंधरा वर्षात एक पिढी जग सोडून जाणार आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांचे वय सध्या साठ ते पंच्याहत्तर वर्षाच्या आसपास आहे. या पिढीतील लोक पूर्णपणे भिन्न आहेत. जे लोक लवकर झोपतात, जे सकाळी लवकर उठतात, जे सकाळी फिरायला बाहेर पडतात, अंगण आणि झाडांना पाणी घालणे, देवपूजेसाठी फुले तोडणे, प्रार्थना करणे, दररोज मंदिरात जाणे, वाटेत भेटणाऱ्यांशी बोलणारे, त्यांच्या सुखदुःखाबद्दल विचारणारे, हात जोडून नतमस्तक होणारे, पूजा केल्याशिवाय जेवत नाहीत. विचित्र जग आहे. तीज, सण, पाहुण्यांचे शिष्टाचार, अन्नाची काळजी, धान्य, भाजीपाला, तीर्थयात्रा, चालीरीती, सनातन धर्माभोवती फिरणारे, फक्त जुन्या फोनचीच भुरळ पाडणारे, फोन नंबरची डायरी सांभाळणारे, चुकीच्या नंबरवर बोलणारे, दिवसातून दोन तीन वेळा वर्तमानपत्र वाचणारे, जे लोक एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेचे दिवस नेहमी लक्षात ठेवतात, देवावर दृढ श्रद्धा ठेवतात, समाजाची भीती बाळगतात, जुनी चप्पल, बनियान, चष्मा घालतात, जे लोक उन्हाळ्यात लोणची, पापड बनवतात, ते घरगुती मसाले वापरतात आणि स्थानिक टोमॅटो, वांगी, मेथी, हिरव्या भाज्या शोधतात. लक्षवेधी, हे सगळे लोक आपल्याला हळूहळू सोडून जात आहेत. माहिती आहे का? तुमच्या घरातही असं कोणी आहे का? जर असतील तर त्यांची काळजी घ्या, अन्यथा त्यांच्यासोबत एक महत्त्वाचा धडा निघून जाईल. तो म्हणजे समाधानी जीवन, साधे जीवन, प्रेरणादायी जीवन, भेसळ आणि पोत नसलेले जीवन, सत्यमार्गावर चालणारे जीवन आणि सर्वांची काळजी घेणारे भावपूर्ण जीवन. तुमच्या कुटुंबातील जे वडील आहेत त्यांचा आदर आणि आपुलकी, वेळ आणि प्रेम द्या आणि शक्य असल्यास त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करा. मानवी इतिहासातील ही शेवटची पिढी आहे ज्यांनी आपल्या मोठ्यांचेही ऐकले आणि ते आता आपल्या लहानांचंही ऐकत आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.